नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कोजागरीपौर्णिमा. सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस. या दिवशी बरेच लोक भरपूर सेवा करत आहेत, उपाय करत आहेत. प्रत्येकाला वाटतं आपण जे काही उपाय करतो, ज्या काही गोष्टी करतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न व्हावी, म्हणजे आपण केलेल्या गोष्टीचं फळ आपल्याला मिळावं, ही प्रत्येकाची अपेक्षा असते. त्यामुळे आपल्याला कोजागरीपौर्णिमा म्हणजे आज सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. माता लक्ष्मीला समर्पित असे आपण काही उपाय सांगितलेलेच आहेत बऱ्याच व्हिडिओमध्ये. त्याचसोबत आपल्याला आज एक महत्त्वाचा उपाय करायचा, ज्यामुळे शंभर टक्के केलेल्या तुम्ही सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे, भरभरून आशीर्वाद मिळणार आहेत, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. बघा, जिथे घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी देवता माता लक्ष्मीचा वास असतो. या उलट घरामध्ये खूप घाण असणे ह्या ठिक इथे मा माता लक्ष्मी रागाने निघून जाते. त्यामुळे की नाही आपल्याला आपलं घर भरभरून स्वच्छ करायचं आहे. तुम्ही केलंच असेल, आपण याबद्दल देखील मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतं. माता लक्ष्मीला कुठल्या अशा का गोष्टी प्रिय आहेत ज्या आपल्याला आज अर्पण करायच्या आहेत. पहिले बघा, माता लक्ष्मीला प्रिय गोष्टींपैकी आहे लाल रंग. आता लाल रंगाचं फूल, त्यामध्ये कमळ असू द्या किंवा तुम्हाला जर आज कमळाचं फूल मिळालं दिवसभरामध्ये, म्हणजे पौर्णिमा कालावधीमध्ये, म्हणजे उद्या पण पौर्णिमा आहे, तर ह्या पौर्णिमा तिथीमध्ये तुम्ही कधीही ते लाल रंगाचं कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करू शकता, आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. आपल्या घरात जर माता लक्ष्मीचं फोटो किंवा मूर्ती नसेल तर ती तुम्ही अवश्य छोटी का होईना आज घ्यावी. त्याचसोबत कमलगड्ड्याची माळ, तर ती कमलगड्ड्याची माळ एकावन्न मण्याची, एकशे आठ मण्याची असावी आणि ती कमलगड्ड्याची माळ असेल तरीही चालेल. किंवा मग तुम्हाला जर कमळाचं फूल मिळालं तर ते तुम्ही आवर्जून आज माता लक्ष्मीला किंवा उद्या उद्या सकाळी साडेनऊपर्यंत पौर्णिमा आहे, या पौर्णिमेच्या कालावधीमध्ये आपल्या देवघरामध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला लाल रंगाचं फूल खूप प्रिय आहे. जर तुम्हाला कमळाचं नाही मिळालं तर किमान गुलाबाचं फूल, लाल रंगाचं, गुलाबी रंगाचं, केशरी रंगाचं मिळालं तरी तुम्ही आज किंवा उद्या अर्पण करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्या गोष्टी आपण माता लक्ष्मीला प्रिय आहेत त्या जर अर्पण केल्या तर आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत असतात. दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष्मीला श्रीफळ प्रिय आहे. त्यामध्ये सीताफळ असू द्या, डाळिंब असू द्या, हे माता लक्ष्मीचे आवडीचे फळ आहेत. तुम्हाला पौर्णिमा तिथीमध्ये जमेल ते फळ ह्या तिन्ही फळांपैकी एक अर्पण करायचं आहे.
आणि कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत दुधाचा, तर त्याचसोबत हे जे आपण फळं सांगितली ना, तीनपैकी एक जरी मिळाले तरी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत, लक्ष्मीसमोर ठेवायचे आहेत. नंतर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तांदळाची रास. माता लक्ष्मीला आपण तांदूळाच्या राशीवरती पूजन करायचं आहे, तांदूळाची रास अर्पण करायची आहे. तर तुम तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो असेल तर त्या फोटोचं पूजन करायच्या अगोदर तुम्ही तिथे तांदळाची रास काढायची, त्यावरती मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. त्याचसोबत आपले जे तांदूळ असतात, साधे तांदूळ, ते तुम्ही आपल्या ज घराजवळील खिडकी तिथे जर पक्षी किंवा चिमण्या येत असतील तर त्यांना देखील ते तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. त्यानंतर आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो तो जर तुम्हाला आपल्या पूजनाच्या कालावधीमध्ये गाईच्या तुपाचा लावता आला तर तो तुम्ही अवश्य लावावा. माता लक्ष्मीला तूप अतिशय प्रिय आहे, तिचा आवडीचा नैवेद्य आहे तूप, ज्यामध्ये आपण जी पूजा करणार आहोत संध्याकाळची, आता त्यामध्ये सत्यनारायण पूजन येतं, कुंकुमार्चन येतं, दुर्गा सप्तशती पठण येतं, किंवा आता आपण भरभरून सेवा आपल्या चॅनलवर सांगितलेले आहे, त्याचे व्हिडिओ आलेले आहेत बघा. मांडणीपासून सेवा कोणत्या कोणत्या करायच्या इथपर्यंत आपण व्हिडिओ सांगितलेले आहेत. त्या कोणत्याही पूजनाच्या कालावधीमध्ये आता सर्वच पूजा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी करत आहोत. तर ह्या पूजनाच्या कालावधीमध्ये अगदी तुम्ही संध्याकाळ रात्रीची जी पूजा मांडणार आहात, बारा ते बारा एकोणचाळीस जी आपण पूजा करणार आहोत, त्यावेळी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, जे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे ना आपण जो पूजनाचा कालावधी आहे आपण त्यावेळेला हा तुपाचा दिवा, तुपाचं निरंजन लावायचं आहे. नंतर जेव्हा माता लक्ष्मीचं पूजन करू राशीवर, त्यावेळी आपल्याला पंचामृताचा नैवेद्य दाखवणार आहे, ज्यामध्ये सर्वच गोष्टी येतात. दूध, तूप, साखर, खडी साखर ह्या ज्या पाच गोष्टी असतात. तुमच्याकडे केळी असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता. पंचामृत जे आपण सत्यनारायणाच्या पूजनाला करतो तर ते पंचामृत देखील माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ह्या सर्व गोष्टी ज्या तुम्हाला मी सांगितल्या तीनपेक्षा जास्त झालेल्या आहेत, पण त्यातील एखादी जरी तुम्ही वस्तू आपल्या पूजनाच्या कालावधीमध्ये अर्पण केली तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे ना आज सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे माता लक्ष्मी, आणि त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा आपल्याला भरभरून करायची आहे. सेवेचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे हा केलेला व्हिडिओ आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अर्पण करता येऊ शकतात, सहजच शक शक्य होत असतील, त्यांनी आवर्जून आपल्या मंदिरामध्ये म्हणजे देवघरामध्ये ह्यापैकी एखादी तरी वस्तू नक्कीच अर्पण करावी. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. सर्वजण छान कोजागिरी पौर्णिमेच्या सर्व पूजा करा, जितकं जमेल तितकी सेवा करा. आज पृथ्वीवरती माता लक्ष्मी भ्रमण करणार आहे. कोण कोण जागं राहणार आहे हे पाहणार आहे. सर्वांनाच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा, सर्वांनी निरोगी राहावं, सर्वांना माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळावा. भरभरून सेवा करा, जितकी जमेल तितकी सेवा करा. आज सेवेसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यासाठी ना भरपूर व्हिडिओ आलेले आहेत आपल्या चॅनलवरती, नक्की पहा. आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि तसंच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. परत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.